निवडणूक आयोगाच्या व्हीव्हीपॅट बाबतच्या निर्णयाचं सरकारकडून स्वागत करण्यात आलंय, तर दुसरीकडे विरोधकांनी मात्र त्यावर आक्षेप घेतलेले आहेत. पाहूया.
परंतु माझ्यासारख्या कार्यकर्त्याची हीच भावना आहे, पारदर्शकपणे निवडणुका व्हाव्यात, त्याच्यामध्ये कुणालाही शंकेला जागा नसावी आणि कुणीही मतदानापासून वंचित राहू नये, अशा माफक अपेक्षा आम्हा लोकांच्या आहे. आणि तशा पद्धतीनं निवडणुका व्हायला आपल्या महाराष्ट्रामध्ये काही हरकत नाही असं मला वाटतं.
हरले तेव्हा त्यांनी ई व्ही एमवर, व्ही व्ही पॅटवर, सर्व सर्व याच्यावर त्यांनी आरोप केले, निवडणूक आयोगावर पण आरोप केले. परंतु जेव्हा ते जिंकले तेव्हा ई व्ही एम चांगला आहे, निवडणूक आयोग चांगला आहे, सर्व चांगलं आहे, हे काय रडीचा डेव आहे, डाव आहे खरं म्हणजे. आणि म्हणून यामध्ये जे काय ट्रान्सपरन्सी असली पाहिजे मतदारांमध्ये आणि जनतेमध्ये, अशीच भूमिका आमची सरकारची आहे.
विरोधी पक्षातले सगळे लोक ईव्हीएमवरच शंका घेत आहेत. ईव्हीएम नको अशी मागणी एकीकडे चालू आहे, तेव्हा असलेल्या ईव्हीएमला व्हीव्हीपॅट जो जोडून आहे तो व्हीव्हीपॅटच काढून टाकणे हे या निवडणुकीच्या पारदर्शकतेवर प्रश्नचिन्ह लावणारे आहे.